नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मंडळी, इथे जो काही लाडकी बहिणींचा जो काही जून महिन्याचा हप्ता होता तो जून महिन्याचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये अजूनही वितरित करण्यात आलेला नाही. कारण जो काही जून महिन्यासाठी जो काही निधी लागत होता तो निधीची पूर्तता झालेली होती, पण जे काही तारीख होती ती तारीख अजून वितरित करण्याची तारीख फिक्स करण्यात आलेली नव्हती. तर या कारणामुळे जो काही जून महिन्याचा हप्ता आहे तो जून महिन्याचा हप्ता वितरण करण्यास विलंब झालेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो जून महिन्याचा हप्ता कधीपर्यंत वितरित केला जाणार आहे याचा महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. तर यामध्ये जो काही 12वा हप्ता होता, जून महिन्याचा हप्ता होता, तो 100% महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नव्हता. पण इथे ऑफिशियल अपडेटनुसार जो काही जून महिन्याचा हप्ता आहे तो जुलै महिन्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर यामध्ये ऑफिशियल अपडेटच्या माध्यमातून जो काही जुलै महिन्यामध्ये येत्या 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये तुमच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जाणार आहे. तरी ऑफिशियल अपडेट आणि ऑफिशियल तारीख देण्यात आलेली आहे. या तारखेमध्ये तुमच्या खात्यामध्ये 100% महिलांच्या खात्यामध्ये जो काही जून महिन्याचा हप्ता आहे, 12वा हप्ता आहे, तो सर्व महिलांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. तर कोणत्याही महिलांच्या खात्यामध्ये शिल्लक राहणार नाही, सर्व महिलांच्या खात्यामध्ये जो काही 12वा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. येत्या जुलै महिन्याच्या 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये 100% महिलांच्या खात्यामध्ये जो काही लाडकी बहिणीचा जून महिन्याचा हप्ता आहे, 12वा हप्ता आहे, तो सर्व महिलांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्ही पाहिला असेल. अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वाचे असे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत काही सेकंदामध्ये पोहोचत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.